घटना आहे 35 वर्षीय भाग्यश्रीची, जी एक हुशार, शिकलेली आणि स्वप्नांनी भरलेली स्त्री होती. भाग्यश्री राजहंस. तिला वाटलं होतं लग्न म्हणजे दोन मनांचं, दोन कुटुंबाचं पवित्र नातं. पण तिला काय माहिती होतं की ती ज्याच्यावर विश्वास ठेवते तोच तिचा एक दिवस प्राण घेईल. सोलापूर शहरात घडलेली ही घटना आहे, जिथे लोक आपुलकीनं जगतात, घरातलं सुखदुःख वाटून घेतात. पण काही वेळा याच शहरातल्या गल्ल्यांमध्ये अशा काही घटना घडतात ज्या काळजाचा ठाव घेतात. भाग्यश्रीचं लग्न 2017 ते 18मध्ये प्रशांत राजहंस या वकिलाशी झालं होतं. एक सुसंस्कृत कुटुंब तिला मिळालं होतं. त्या कुटुंबाची समाजात प्रतिष्ठा होती. सर्व काही आधी छान सुरू झालं होतं. दोघांचंही एकमेकांवर प्रेम होतं, आदर होता. पण हळूहळू भाग्यश्री आणि प्रशांत यांचं नातं पोखरू लागलं. त्यांच्या नात्यात भेगा पडायला लागल्या आणि त्याचं कारण होतं नवरा प्रशांतचे सततच वर्चस्व गाजवणे आणि पैसा. त्यांच्या घरातील वातावरण गंभीर होत चाललं होतं. बायको भाग्यश्री देखणी, बोलकी आणि समंजस स्वभावाची होतीच, पण तिची बुद्धिमत्ता अनेकांना भुरळ घालायची. प्रशांतला वाटायचं भाग्यश्री नेहमीच त्याच्यावर ताण आणते. तिच्या अपेक्षा, तिचं स्पष्ट बोलणं, तिचं आत्मविश्वासाने जगणं हे सर्वच प्रशांतला खटकू लागलं होतं. पण दुसरीकडे भाग्यश्रीला मात्र वाटायचं की प्रशांत हा जरा जास्तच अहंकारी आहे, त्याला खूप गर्व आहे आणि तिला सतत नियंत्रित करायचा तो प्रयत्न करतो. प्रशांतचे एक स्वप्न होतं, स्वतःचं एक चांगलं घर बांधणं. आणि तेव्हाच मुख्य वाद पेटला, तो म्हणजे घर बांधण्यासाठी लागणाऱ्या पैशांवरून. तो सततच बायको भाग्यश्रीला म्हणायचा, तुझ्या माहेरून पैसे आण, तुझ्या भावाकडून पैशांसाठी मदत माग. पण भाग्यश्री मात्र आपल्या लग्नात त्यांनी खूप खर्च केला आहे, आता मी त्यांच्याकडून पैसे मागणार नाही असे स्पष्ट नवऱ्याला सांगितले. पण तरी देखील भाग्यश्रीच्या माहेराहून मदत मिळावी म्हणून प्रशांत वारंवार रोजच तिला त्या पैशांसाठी तगादा लावत होता. पण मी पैसे मागणारच नाही असे तिनंही त्याला वारंवार स्पष्ट सांगितले होते. आणि तिच्या या नकारामुळेच प्रशांत खूप जास्त चिडला होता. तो हळूहळू मानसिकदृष्ट्या अस्थिर होऊ लागला. कायद्याच्या व्यासपीठावर यशस्वी असणारा हा माणूस मात्र स्वतःच्या घरातच अपयशी नवरा ठरत होता. तो सतत बायकोवर संशय घेऊ लागला. कुणासोबत बोलते, बाहेर काही अफेअर आहे का, तू माहेरी पैसे का मागत नाही, असे काहीही प्रश्न विचारून तो भाग्यश्रीला त्रास द्यायचा.
परंतु भाग्यश्री या आरोपांना खंबीरपणे उत्तरं द्यायची. पण हेच तिचं बळच प्रशांतला असह्य होत गेलं. तू मला कमी लेखतेस, हे त्याचं वाक्य रोजच्याच त्यांच्या भांडणाचा एक भाग झालं होतं. त्या दिवशीही नेहमीसारखाच त्या दोघांमध्येही वाद झाला. प्रशांत पुन्हा पैशांबद्दलच तिच्यासोबत बोलू लागला. पण आज भाग्यश्रीनं रागानेच उत्तर दिलं, पैशांसाठी तुझा स्वाभिमान विकला आहेस का कुठं? स्वतःच्या मनगटात बळ असेल तरच नवीन घर बांधायला काढ. उगाच असे बोलून का मला त्रास देतोस? ही वाक्य त्याच्या मनात धगधगत राहिली. 18 जुलै 2025च्या त्या रात्री त्यांच्यात हा वाद झाला होता. त्या रात्री जेवण झाल्यानंतर घरात शांतता होती. बाहेर पाऊस कोसळत होता. भाग्यश्री नेहमीप्रमाणे तिच्या खोलीत बसून काहीतरी वाचत होती. प्रशांत मात्र दुसऱ्या खोलीत फोनवर काहीतरी पाहत होता. मग अचानकच त्याने ठरवलं, आज या गोष्टींना पूर्णविराम द्यायचाच. त्याने स्वयंपाकघरातून चाकू आणला. दबकतच भाग्यश्रीच्या पाठीमागून गेला. ती काही समजायच्या आतच त्याने तिला गळा दाबून खाली पाडलं आणि एकाच झटक्यात तिच्या मानेवर त्यानं वार केला. तिच्या तोंडातून किंकाळी फुटली. पण त्या खोलीत त्या दोघांशिवाय तेव्हा कोणीच नव्हतं. भाग्यश्रीचे डोळे विस्फारले गेले. तिचा श्वास थांबला. एका क्षणात, एका मनोविकारग्रस्त निर्णयानं एका कर्तबगार स्त्रीचा जीवनप्रवास संपला होता. आपल्या हातून काय घडलं हे त्यालाही समजलं नव्हतं, पण हे चुकीचं घडलं म्हणून त्याच रात्री प्रशांतनं चक्क स्वतःहून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात जाऊन आपला गुन्हा सांगितला, आपला गुन्हा कबूल केला. त्याच्या अंगावर रक्त होतं. पोलिसांसमोर तो फक्त एवढंच म्हणाला, मी माझ्या बायकोला मारलं, मला अटक करा. तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास केला, तिथे पाहणी केली. घरात सर्वत्र रक्ताचे डाग होते. भाग्यश्रीचा मृतदेह त्याच खोलीत अजूनही रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. लगेचच फोन करून तिच्या भावाला तिथे बोलवण्यात आलं. तो धावत घटनास्थळी पोहोचला. त्याला विश्वास बसत नव्हता की माझ्या बहिणीला ज्यानं प्रेमानेच लग्न करून घरी आणलं, त्याच्याच हातून तिला मृत्यू मिळाला. भाग्यश्रीच्या आईवडिलांचा आक्रोश सोलापुरात ऐकू येत होता. प्रसार माध्यमांनी या घटनेला हेडलाईन दिली, एका वकील पतीनं पत्नीची निर्घृण हत्या केली.
प्रशांत सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. त्याच्यावर कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याची वकील म्हणून ओळख असलेली प्रतिमा आता एका खुनी म्हणून वादग्रस्त झालेली आहे. या घटनेतून आपल्याला काय शिकता येईल? नात्यांतील संवाद अत्यावश्यक आहे. एकमेकांचे ऐकून घेणं, एकमेकांना समजून घेणं आणि गरज असल्यास एखाद्या चांगल्या थेरपिस्टकडे जाणं ही आपल्या शहाणपणाचीच पावले आहेत. आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे, कारण आपला एक क्षणाचा निर्णय आपलं संपूर्ण आयुष्य हे उद्ध्वस्त करू शकतो. तसेच मानसिक आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नये. आपल्या मानसिकता तसेच आपल्या रागावर नियंत्रण यासाठी कुणाची मदतीचा सल्ला घेणं ही आपली अजिबात कमजोरी नसते, ती आपली ताकद असते. कोणतंही नातं फक्त लग्न करून सिद्ध होत नाही, ते माणुसकीनं, विश्वासानं आणि एकमेकांसोबतच्या संवादाने टिकतं. भाग्यश्री तर गेली, पण तिची हकीकत आपल्या प्रत्येकाला शिकवते की स्त्रियांना गप्प बसू नका म्हणण्याची आता वेळ आली आहे. आपल्यावर अन्याय होत असेल तर त्याविरुद्ध आपला आवाज उठवा, काहीतरी बोला, आपल्या घरी सांगा. कारण शांततेच्या आड लपलेला अन्याय एक दिवस फक्त मृत्यूच देऊन जातो. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, खाली कॉमेंटमध्ये तुमच्या शब्दात तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.